नामाची भेटवली, ज्याने सीता शोध केली, ज्याने सीता शोध केली, सीता शोध केली.
धन्य अंजनीच्या सुता, त्याचे नाव हनुमंता. अंजनी माता ऋषीमुक्त पर्वतावर तपश्चर्या करत होती महाराज. तपाचे सामर्थ्य तपला,
तपाचे सामर्थ्य तपला,
तपाचे सामर्थ्य तपला,
तपाचे सामर्थ्य तपला. हे रंगेला कल्प वैकुंठ, हे रंगेला कल्प वैकुंठ.
आणि तपश्चर्याला बसल्यानंतर तपश्चर्या कोणाची करत होती? शंकर भगवंताची तपश्चर्या अंजनी माता करत होती. हो, तपाच्या आधी शिव झाले प्रसन्न. कारण का तपश्चर्याचा शिव प्रसन्न झाले आणि ते सांगितले, ए माता काय मागायचं आहे ती माग, काय मागायचं आहे ती माग. त्या अंजनी मातेने काय मागितलं महाराज? एका राजाने काय मागितलं तपश्चर्या करून? चुना तंबाखूच मागितलं. अख्खा आयुष्य चुना तंबाखू गेलं. एकानं भगवंताला शंकर भगवंताची तपश्चर्या केली. काय मागितलं? ज्याच्यावर मी हात ठेवते सोन्याचं झालं पाहिजे. गेला ना महाराज घरी, घराला हात लावल्याबरोबर सोनच झालं. पुरगी आली मांडीवर बसली, पुरगी सोन्याचीच झाली. बायकोनं जेवणाचं ताट आणलं, ती बी अक्षरशः तरपडून मरून गेला. मागायला बी कळलं पाहिजे ना देवाकड. हो, कुणी मागितलं? हो, एकाच शब्दामध्ये किती मागितलं बघता. कोण मागितलं? हा, कोण मागितलं? हा, ध्रुवाला अनापा दिलं, पण त्याला मागताना काय चुकीचं मागितलं, थोडं मागितलं. हो, काय मागितलं? तुमच्यातलीच होती एक स्त्री, तुमच्यातलीच होती. मागताना कसं मागितलं पहा, माझ्या सासऱ्याचा नातू गादीवर बसला पाहिजे. काय तिचं नाव? सत्यवान सावित्री. लक्षात घ्या, सावित्रीनं मागितलं एका शब्दात की माझा नातू गादीवर बसलेला पाहिजे. एक तर नवरा जिवंत करावा लागला, गेले सासऱ्याचे गेले डोळे परत यावं लागले, गेले राज्य परत आलं, एवढं करायला लागलं सेवा. मागताना कळलं पाहिजे ना देवाकड. हो, अंजनी मातेने मागितलं महाराज. काय मागितलं? एरे म्हणे आईचा पुत्र मज व्हावा,
हे म्हणे आईचा पुत्र मज
ये रे मने आयसा पुत्र मज व्हावा,
ए मने ऐसा पुत्र मज
ज्ञानी पवित्र भक्त उत्तम गुणी.
पवित्र भक्त उत्तम, ज्ञानी पवित्र भक्त उत्तम.
ये रे मने आयसा पुत्र मज व्हावा, ज्ञानी पवित्र गुणी भक्त. बघा ना मागणीची पद्धत.
पुत्र व्हावा
पुत्र व्हावा गुंडा, तिन्ही लोकी त्याचा झेंडा. कारण का असा पुत्र मागितला महाराज, कसा मागितला? उत्तम पाहिजे, भक्त पाहिजे, सूर पाहिजे, वीर पाहिजे. हो, असला पुत्र मागितला. तेव्हा शंकर भगवंतांनी सांगितलं, एवढा संपन्न असणाऱ्या पतीवर कोणीच नाही. हे माते, तुझ्याच पोटी मला जन्म घ्यावा लागेल. हो, आणि शंकर भगवंताला हा अंजनीमाच्या पोटी जन्म घेतला महाराज. आणि जन्म घेतल्यानंतर हो, आणि हनुमंतराय लक्षात ठेवा, काय झाले? चैत्र पौर्णिमेचे सूर्य उदय समयाचे, सूर्य उदय समयाचे, सूर्य उदय समयाचे.
चैत्र पौर्णिमेची
सूर्य उदय समयाची, सूर्य उदय समयाची, सूर्य उदय समयाची. चैत्र पौर्णिमेला म्हणजे आज. आणि आज ह्या ठिकाणी काय केलं? भगवंताचा जन्म घातला आणि त्याला काय घातलं? जन्म झाला महाराज. आणि त्यांना काय केलं? पाळण्यात घातलं महाराज.
जो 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 रे कुलभूषणा दशरथानंदना निद्रा करिवाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे, जो जो रे कुलभूषणा दशरथानंदना निद्रा करिवाळा मनमोहना पाळणा लांबविला आई भेटी दशरथाच्या वंशी पुत्र जन्मला निजकेशी कौशल्याच्या कुशी बाळा जो जो रे,
पुत्र जन्मला कौशल्याच्या कुशी
बाळा जो जो रे, जो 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 रे कुलभूषणा दशरथानंदना
बाळा जो जो
मनमोहना राम लक्ष्मण
मना बाळा जो जो रे.
आणि पाळण्यामध्ये घातलं महाराज. आणि नाव का ठेवलं? मारुती राय नाव ठेवलं महाराज. आणि मारुती राय नाव ठेवल्यानंतर आणि ती फळ आणण्यासाठी कुठे गेली महाराज? अरण्यामध्ये गेली. आणि तो सूर्य उगवलेला होता महाराज. जन्मताच त्याने सूर्याशी धरला,
त्याने सूर्याची धरी,
जन्मताच त्याने सूर्याशी धरला,
त्याने सूर्याची धरी,
वर्ष दिक दिला इंद्र भिक्षा,
केला
वर्ष दिक दिला इंद्र भिक्षा. हो दान हनुमान
धन्य तुझी काया, बालपणी दिलास तो सूर्याला धराया, बालपणी दिलास तो सूर्याला धराया.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
आणि त्यावेळेस महाराज तिथं काय झालं महाराज? हो, हनुमंतराय गेलं त्या इंद्राने काय केलं? वर्ज मारलं. आणि वर्ज मारल्यामध्ये कुठं लागलं? हनुवटीला लागलं महाराज. म्हणून त्यांचं नाव काय नाव पडलं? हनुमंतराय नाव पडलं. लक्षात घ्या, नाव पडलं तिथं. आणि त्यावेळेस मग तुकोबाराय धन्य अंजनीच्या सुता नाव हनुमंता. कारण का तुकोबारायचे धन्यता देतात. कारण का कुणा देतात? अंजनी मातेला धन्य देतात. शास्त्रांनी, ऋषी मुनी, हो, प्रत्येकाने आधी आईला धन्य दिली बरं का, मग बापाला दिली. आधी आईला धन्यता दिली आणि मग वडिलांना धन्यता तुकोबारायांनी दिली. प्रत्येक ठिकाणी संतांनी दिलेले, लक्षात ठेवा. कारण धन्य अंजनीच्या सुतम. कारण मग त्यावेळेस ज्या वेळेस रावण विश्वसंपन्न राजा असणारा रावण, काय रावणा संपत्ती महाराज? हो, कोटी घर काशानी तांब्याचे, शुद्ध कांचनाचे सप्त कोटी. हा रावण होता महाराज. कुठं तोळा दोन तोळे असतील, लय लय 10 तोळे असतील, पण आखी लंका सोन्याची होती. तो राजा रावण होता महाराज, साधा रावण नाही. हो, तो राजा रावण. हा, कारण का 33 कोटी देवबंदी टाकले होते.
आणि नारदाला विचारलं. हो, कारण का नारद कुणाकडे जायचे? संत सगळे सारखे, दैत्य बी सारखे आणि संत बी सारखे. लक्षात ठेवा. संताची हे पायी, संताची हे पायी हा माझा विश्वास.
संताचे पाये हा माझा विश्वास.
संताची पायी हा माझा विश्वास.
संताचे पाये हा माझा विश्वास.
सर्व भाव दास झालो त्यांचा.
सर्व भावे दास झालो, सर्व भावे दास झालो.
हो. आणि नारदाने विचारलं, म्हणजे देवाची भेट कशी लवकर होईल, देव प्रसन्न कसे होतील? तेव्हा नारदाने सांगितल्यानंतर नारदाने सांगितलं, काय सांगितलं? तुम्हाला योगा करावा लागेल. योग याग विधी येणं नोये सिद्धी वायाशी उपाधी दंभ धर्म. दांभीसपणा निर्माण होतो योगा, लक्षात ठेवा. रामदेव बाबाचा योगा चांगला आहे, शरीरासाठी चांगला आहे, पण त्यांनी भगवंताची प्राप्ती होणार नाही, लक्षात ठेवा. हो. आणि त्यावेळेस म्हणजे देव कसा लवकर भेटला, अजून सांग लवकर. म्हणजे भक्ती करावं, भाविना भक्ती, भक्ती विना मुक्ती, बळ विना शक्ती, बोलणे काय काय भक्ती करायला लागेल तुला. म्हणजे किती वय जातील? मला अख्खं आयुष्य जाईल. अजून लवकर सांगा. म्हणले अजून लवकर जर पाहिजे असेल देव, एक काम करा म्हणले, देवाची बायकोच पळून. देवाने काय होतं, बायकोने वैरी लवकर निर्माण होतो. आणि रावण कुठे गेले महाराज? मामाकडे गेले. रावणाचा मामा कोण? हे रावणाचा मामा 7 मामे मामा होते, लक्षात ठेवा. 12 मामे, 10 मामाने भाच्याचं वाटोळ केलं. 10 मामाने भाच्याचं वाटोळ केलं. 2च मामाने असं केलं की भाच्याचं चांगलं करून टाकलं. आपले मामा कसे करतात तुम्ही घरी जाऊन विचार करा, मी नाही सांगत. विठ्ठल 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 विठ्ठल. रावणाचा मामा कोण? मारीच्या. ए मामा इकडे ये. मामा तू काय व्हायचं म्हणले? हरण व्हायचं. रावणाला काय काय कुठं काय करायचं तू? सीता प्रभू रामचंद्राला लांब घेऊन जायचं. लक्ष्मणाला मी सीतेचं हरण करतो. काय करतो? सीतेचं मी हरण करतो. त्यावेळी सांगितलं, म्हणले मी नाही जाणार. अरे अर्ध राज्य तुला मी देऊन टाकतो, अर्ध राज्य. म्हणले अर्ध राज्य नको मला, तू जर नाही तर मीच तुला मारून टाकेन. मारीच्या मामाने विचार केला, ह्या दुष्टाच्या हातून मारण्यापेक्षा प्रभू रामचंद्राच्या हातून जर मेलो तर आपल्या जीवनाचा उद्धार तर होईल. आणि गेला महाराज तिथं. आणि गेल्यानंतर सीतामाई बाहेर बसलेल्या होत्या आणि त्या हरणाकडे पाहिलं, सगळं शरीर सोन्याचं होतं. आणि ते हरण काय केलं त्याला पण लक्ष्मणाला आणि प्रभू रामचंद्र लक्षात ठेवा. तर मला सांगा, त्या टायमाला मारीच्या मामा लांब घेऊन गेले. भिक्षा वाढ आणि भिक्षा मागण्यासाठी सीता माता आली महाराज. आल्यानंतर लक्ष्मणानं सांगितलं होतं, ही लक्ष्मण रेषेच्या बाहेर जाऊ नकोस. काय काय बायका नवऱ्याचं ऐक, हो, लक्षात ठेवा. कारण का सोन्याच्या माग सोन्याचं हरण होतं, लक्षात ठेवा. त्या सोन्याच्या नादाला लागली सीता माता, म्हणून 6 महिने रावणाच्या बंदीत राहावं. माता भगिनी सोन्याच्या अपेक्षा कधी करू नका. तुम्ही जर सोन्याची अपेक्षा केली मग किती महिने तुम्हाला राहावं लागेल मी काय सांगू शकत नाही.
विठाला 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 विठाला
कारण तुमचं नाही सांगत बरं का, ते गावाकडे सांगते, महिला सांगतोय, तिकडे या तुम्हाला फुकायचं दुसरं आणू कुठून मी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
हो, आणि सीता मातेला उचललं महाराज. आणि उचलल्यानंतर हो, आता मला सांगा, सीता माता उचललं, लक्षात ठेवा, कोण उचललं? रावणाने. रावण साधा होता का? हो, कारण मेरू पर्वत हलवत होता. हो, परंतु जो धनुष्य होता शिवधनुष्य, सीता माता घोडा करून घेत होती महाराज. हो, धनुष्याचा केला घोडा, आली तडा तडा. नामदेव महाराज वर्णन करतात, कारण का त्या टायमात घोडा करून आली, मग सीता उचललीच कशी काय? कारण का सीता उचलली कशी काय? रावणाला तो धनुष्य उचलला नाही, मग सीता उचलली कशी काय त्याला? कारण का सीते मातेने अग्नीत उडी टाकली आणि छायारूपी सीता बाहेर निघाली महाराज. आणि छायारूपी सीता रावणाने उचलून नेली. जात असताना कुणी अडवलं? हा, जटायू, जटायू, गिधाड, गिधाड, लक्षात ठेवा. हा, त्या जटायूनं अडवलं आणि युद्ध केलं रावणा संघ. रावणा संघ युद्ध केल्यानंतर त्या टायमाला रावणा संघ युद्ध केल्यानंतर म्हणले, जटायू ऐकत ना झाला, तुझं मरण कशात आहे? त्याने युक्ती केली महाराज. मला तुझं मरण कशात आहे? माझा डावा अंगठा चावला की मी मरून जातो. तुझं मरण कशात आहे? माझे काय म्हणलं, पकाड उचलली मरून जातो. कारण का गरुड हा संत होता, भक्त होते आणि खरं बोलणारा होता.
खरं बोलणार होता, लक्षात ठेवा. आणि त्यावेळेस त्या टायमा सांगितलं तर अंगठा धरल्याबरोबर पकड हातात सापडले आणि तिथले पकड उपटून टाकले आणि तिथं भगवंताचं चिंतन चालू केलं. कोण कोण चालू केलं? गरुडानं. हो, हा, जटायूनं. तुमचं लक्ष आहे बघायला की मी बेगून. हा, जटायूनं. हो, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम श्री राम जय राम जय जय राम.
माहित आहे ना?
श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय
हो. आणि पूर्ण कुटीमध्ये आले प्रभू रामचंद्र लक्ष्मण, आणि पूर्ण कुटीमध्ये सीतामाता नव्हत्या महाराज. प्रभू रामचंद्र झाडाला पण विचारायचे, लक्षात ठेवा, कवटाळायचे, माझी सीता कुठे गेली म्हणून. हो, तवा शंकर भगवंताच म्हणले, पार्वती माता म्हणली शंकर भगवंताला, देवा किती बायकोची आडी गेला, <laughs> किती बायकोची आडी गेला. लक्षात ठेवा. आता बघा माता भगिनी, जर पोरगी जर आणि जावई गाडीवर जर आले, माता भगिनी म्हणणार काय म्हणले, काय जोडी, हो पांडुरंगासारखी आणि रुक्मिणीसारखी जोडी. आणि पोरग जर बायकोचं ऐकलं, काय म्हणते सरळ, बायकोच्या
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि त्यावेळेस महाराज तिथं गेल्यानंतर झाडाला कवटाळले महाराज. आणि पार्वती माता तिथं आल्या, कुणाचे रूप घेऊन सीता मातेचं रूप धारण केलं महाराज. आणि रूप घेऊन तिथं आल्या आणि रूप घेऊन पाहिल्यानंतर लक्ष्मणाने सांगितलं, म्हणले हो का, म्हणले सीता माता भगवान त्या कृपा दृष्टीचे न्याळले. कारण भगवंताने आपल्या कृपा दृष्टीने पाहिलं, अरे लक्ष्मणा ती सीता नाही, आदिशक्ती पार्वती माता आहे. आणि ती पार्वती माता तिने धन्यता दिली, म्हणून तो बरा.